रामराम मंडळी, कसे आहेत तुम्ही सर्व?
वावरातला एक दोंडा होता, ते आम्हाला उचले बी ना, शंभर दीडशे किलो वजन असेल त्याचं. असं बांधलाय त्याला, चाललंय बाहेर.
ह्यो अजून एक ठोंब्या होता, याला बी बाहेर काढला त्या दिवशी. ह्याला जाऊ दे त्या लिंबापाशी. आजच्या व्लॉगमध्ये आपण ऊसाची लागण करणार आहे. हे आमचं बियाणं चारशे चौतीस व्हरायटीचं. टोटल दोन अडीच एकर रान होईल आपलं. आणि ऊस एकदम चांगल्या व्हरायटीचा आहे आपल्याकडे, चारशे चौतीस नावाचा. आपल्या ऊसासाठी आपण साडेचार फुटानं सरी सोडतोय, म्हणजे ऊसाचा ॲव्हरेज चांगलं निघेल. सरी सोडून झाल्यानंतर आपण बागेसाठी औषध सोडायला निघालो होतो वर बागेत. अशा प्रकारे आपण ड्रीपमधून औषध हा सोडतोय. हे कळी काढायसाठी योग्य औषध आहे.
हे पन्नास एम एल औषध आहे, सहाशे रुपयाची बाटली, म्हणजे काम किती मोठा असेल.
सध्या आपली बाग आता फ्लॉवरिंग स्टेजला आहे. ड्रिपचं सोडायचं आता झालं. हे राजनंदिनी आपल्याकडे हे फिमेल फ्लावर यायचं काम करत आहे. फोकस होऊ गेला का? म्हणजे फोकस हा ओके.
आपलं दुसरं औषध आहे आणि त्यासोबत या पिशवीत कॅरीबॅगमध्ये झिरो बावन्न.
आम्ही आलतो घास गवत नाही आला तर गोष्टीला आमचा काट पडला इथं.
हा युट्यूब फॅमिली.
इथं गोटीचं घास गावत आहे. हे बेननी हा आलोय मी.
हॅलो.
इथं आमचा गाडा आहे. एवढा असं उंचीचं घास गवत आहे. माझी उंची सहा फूट आहे आणि ही नेपेर व्हरायटीचं घास गवत आहे. गुरासाठी एकदम चांगला आहे. घास गवत तोडून घेतलं आपण. हे आपल्या दोस्ताचं घास गवताचं प्लॉट आहे. त्याला म्हणलं दे बाबा वैसा, आपणाला लावायचा आहे.
ओके. ह्यो आमचा गोटू मालक म्हणजे घास गवताची आणि ह्या रगील ऊसाचे मालक. नाद खुळा ऊस आणलाय मालकाने. झिरो दोनशे पासष्ट ह्या ऊसाची व्हरायटी आहे. हे मका टोचायचं यंत्र आणलंय. चला, इथं मोटर चालू आहे आणि ह्यात खाल्लं फला टोचून झालेला आहे. ह्यात कांड्या हातरले, त्या बुडवायला चालू आहे पलीकडं. आणि ही फलाट राहिली लावायची लागन. खालचे अर्ध तुकडे झाले. ह्या इथं घासगवत पडले, घासगवत. बरं बरं. ही हिथनं एवढं मी घेतले, पण हे माझ्या हाताला लागलं असल्यामुळं हात अवघड आलाय. बना भाऊला सांगितलं मी एवढं करायला. इथनं वर किती थोडं राहिले. हात असं अवघडतंय म्हणून भाऊ म्हणला आण राहून दे.
<laughs> अक्षर कसलं काढा लागलंय.
तर इथं तुळस रंगवायचं काम सुरू आहे माझं. आणि आज होते तुळशी लग्न आणि आमची मम्मी माझ्या अक्षरावर भरपूर हसत होती.
हं.
अक्षर जरी काय असलं तरी स्वस्तिक मस्त आहे.
हा, टिपके काढ एक एक. हं.
बरं.
हं.
अतिशय सुंदर अशा प्रकारे तुळस रंगवून झालेली आहे माझ्याकडं. एवढं रंगरंगोटीचं काम आपल्याला जमत नाही, तरी लहानपणी आवड असायची चित्रकलेची. हे आपलं घर एकदम झगमगतंय.
<laughs>
तुळशीची लग्न लावून झाल्यानंतर आपल्याकडं काम आलं होतं ट्रॅक्टरचं. बियाणं तोडून ठेक्यात भरून ठेवलं होतं, ते बियाणं डम्पिंगमध्ये टाकून वरच्या प्लॉटला न्यायचं होतं आपल्याला.
ही खेप खाली करून दुसरी एक खेप भरायची होती. गड्याशीनला बेणं पोच करून जरा मोटरचं कामकाज नवं जुनं करावं म्हणलं. ही होती कावाची इसवी सनच्या नाईन्टीजमधली पेटी. तर आता लागण नवी करते म्हणलं, पेटी तर नवी पाहिजेच. आणि आपलं पाटानं पाणी आहे, त्यामुळं औंधा काही ड्रिप नाही. आणि ही आमच्या गावातली कंपनी. अशा प्रकारे ऊस हातरून घेतलेला आहे मस्तपैकी.
तर मंडळी, आजचा व्हिडिओ इथे शेवट होत आहे. भेटूया आपण पुढच्या एखाद्या व्लॉगमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.